लोहा कंधार विधानसभेचे माननीय आमदार प्रतापरावजी चिखलीकर साहेब, आपल्या C O madam मेघना Kavali madam, S D M Sangewar madam, तहसीलदार गोरे साहेब, आपले सर्व बी डी ओ, पोलीस निरीक्षक, सर्व अधिकारी कर्मचारी, त्याचसोबत फार मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले सिद्धिविनायक मिलिटरी अकॅडमी, योगेश मुंडे अकॅडमी याचे विद्यार्थी, सरपंच संघटना, स्वस्त धान्य दुकानदार संघटना, त्यानंतर फिट अँड फाईन क्लबचे मेंबर्स, सर्व ग्राम महसूल अधिकारी, सर्व पत्रकार आणि काही लोकांचे नावं राहिले असतील, परंतु आमदार साहेबांनी सगळ्यांचे नाव ऑलरेडी घेतलेले आहेतच. तर या सगळ्या लोकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो जिल्हा प्रशासनाच्या वतीनं. सर्वात प्रथम आमदार साहेबांचे आभार यासाठी की जॉईन झाल्यापासून कंधारबद्दल चर्चा होत होती आणि नळदुर्गच्या धर्तीवर धाराशिव जिल्ह्यातला जो किल्ला आपल्याला माहिती आहे, त्या धर्तीवर संगोपन योजना जी आर्किटेक्चर विभागाची आहे, आर्किओलॉजी विभागाची आहे, तर हा किल्ला बीओटी तत्वावर जर आपण चालवायला दिला तर या ठिकाणी अनेक छोटे मोठे व्यवसाय होतील, लोकांचा फुटफॉल वाढेल आणि एक चांगलं मेंटेनन्स या किल्ल्याचं होईल अशी संकल्पना त्यांनी मांडली होती आणि त्यानंतर शासनाने त्या दृष्टीने पावलं उचललेली आहे. त्याचं टेंडर पण काढलेलं आहे आणि आपल्या चर्चेनंतर मी पण संचालक जे आहे या पुरातत्व खात्याचे त्यांच्याशी चर्चा केली आणि विधिमंडळ अधिवेशन झाल्यानंतरच इमिडिएटली या सगळ्यांचा फॉलोअप ते करतील असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलंय. त्यासाठी मी माननीय आमदार महोदयांचे आभार मानतो. सर्वप्रथम आपल्याला माहिती आहे की कंधार हे अतिशय प्राचीन शहर आहे. जेव्हा मी जॉईन झालो तेव्हा आपल्या जिल्ह्याचे दोन गॅझेट आहेत, हजार दीड हजार पानांचे दोन गॅझेट आहेत. त्याच्यामध्ये हिस्ट्री नांदेडची जी दिलेली आहे, फार कमी ठिकाणला इतकी जुनी प्राचीन इतिहास लाभलेला असतो, त्यापैकी कंधार एक आहे. जवळजवळ हजार वर्षापेक्षा जास्त, कारण हे गोदावरी असेल किंवा मन्याड नदीचं खोरं आहे, हे इथं जुने अवशेष पण लाभलेले आहेतच, परंतु इतका चांगला त्या काळाचा चालुक्य राष्ट्रकूटांच्या काळात कृष्ण तिसरा यांनी बांधलेला किल्ला अजूनही सुस्थितीमध्ये आहे. आपण जर महाराष्ट्रात बघितलं, महाराष्ट्रात जर फिरलं तर मी बरेच किल्ले फिरलेलो आहे, सह्याद्रीमधले अनेक किल्ले मी बघितलेले आहेत आणि महाराष्ट्रात किल्ले असण्याचं एकमेव कारण आता इथं विद्यार्थी आहे, अभ्यास करताय तुम्ही M P S C U P S सीचा, त्यामुळे तुम्हाला सांगायला मला आवडेल, हे किल्ले राज्य इतर राज्यात कुठंच नाही डोंगरी किल्ले, हे फक्त महाराष्ट्रात आहे. याचं कारण आपला जो खडक आहे बॅसाल्ट आहे, इतर राज्यांमध्ये बेसॉल्ट खडक नाही आहे. आणि बेसॉल्ट खडक जे जेव्हा तेव्हा एरप्शन झालं वोल्कॅनोचं, त्यावेळेस अनेक लेअर त्याच्या पसरल्या मिलियन्स वर्षापूर्वी आणि त्या लेअरच्या मध्ये पाणी असतं अजूनही. तुम्ही जेव्हा कधी महाबळेश्वरला किंवा त्या भागात गेला तर तुम्हाला झाडांच्या रांगा दिसतील, मध्ये मोकळा एरिया, परत दुसरी रांग दिसतील. याला कारण की मध्ये कुठेतरी पाणी आहे आणि त्या पाण्यामुळे किल्ले आपल्याकडे आहेत. परंतु त्या डोंगरी किल्ल्यांची जी अवस्था आहे सध्या अनेक त्यांची पडझड झालेली आहे. त्याचं मेन कारण की जेव्हा ब्रिटिशांकडे हस्तांतर झालं सगळ्यांचं, ब्रिटिश शासन जेव्हा आलं तेव्हा अनेक ठिकाणी तोफा लावून ते किल्ले उडवण्यात आले दुर्दैवाने. त्यामुळे आपल्याला ती हिस्ट्री तिथं सापडत नाही. आता त्याचं संवर्धनाचं काम शासनाने चालू केलेलं आहे, परंतु याला अपवाद आपल्या इकडचा जो भुईकोट किल्ला आहे, भुईकोट किल्ल्यामध्ये पण सोलापूरला आहे, नगरला किल्ला आहे, त्यानंतर आपला धाराशिवला आपला नळदुर्गला किल्ला आहे. परंतु त्या सगळ्या किल्ल्यांपेक्षा कंधारचा किल्ला खूप मोठा आहे. मी आज पहिल्यांदा बघितला तर अतिशय प्रचंड मोठा किल्ला आहे, सुस्थितीमध्ये. आणि खरंच हे जे वैभव आहे हे आपल्याला सगळ्यांना जतन करायला लागेल. आणि तहसीलदार साहेबांनी, त्यांच्या टीमने आणि तुम्ही मेन म्हणजे कुठल्याही गोष्ट सामूहिक शक्तीशिवाय होत नाही. जेव्हा निधी आहेत किंवा या गोष्टी सगळ्या होत राहतात, परंतु जेव्हा तुम्ही लोक जे आपलं आहे गोष्ट याला जतन करायचं आहे या भावनेने जर असेच पुढे आले, रेग्युलरली येत राहिले तर निश्चितपणे हे आपण हे फार मोठं काम आहे, आव्हानात्मक काम आहे, आपण हे सगळे पेलूया निश्चितपणे मला याचा खात्री वाटते. कारण नांदेडमध्ये नंदगिरीला जो आपला किल्ला आहे त्याची पण दुरावस्था झाली, तो त्याचा फार छोटा किल्ला आहे तुलनेने. तिथं काम करणं आणि इतक्या मोठ्या एरियात काम करणं याच्यामध्ये पण जमीन आसमानचा फरक आहे. तरी पण तिथल्या काही मुलांनी एकत्र येऊन पुढाकार घेऊन तिथं जी साफसफाई केलेली आहे त्या त्या टीमला पण एका दिवशी आपण इथं येऊ आणूया आणि त्यांचे अनुभव पण तुमच्यासोबत एकदा शेअरिंग करू, म्हणजे त्यांनी कसं केलं, काय अडीअडचणी आल्या, तर याचं पण एकदा आपण निश्चितपणे करू. आणि मला असं वाटतं की आता रेग्युलर मला सकाळी यावं लागेल, कारण आज आम्हाला श्रमदान नाही करता आलं, आम्ही थोडं थोडंसं लेट झालं, परंतु पुढच्या काळामध्ये सकाळी लवकर येऊन आपण पंधरा दिवसांनी असेल किंवा जेव्हा जेव्हा शक्य असेल, आठवड्याला असेल, कधी तीन आठवड्यांनी असेल, तर निश्चितपणे इथं येऊन तुमच्यासोबत श्रमदान करायला निश्चित आम्हाला आवडेल. आणि अकॅडमीचे जे मेंबर त्यांचे पण मी आभार व्यक्त करतो, कारण हा फक्त श्रमदान नाही आहे, यातून अनेक क्वालिटीज डेव्हलप होतात. तुम्हाला तुमच्या हिस्ट्रीबद्दल एक जाणीव तयार होते आणि तुम्हाला हिस्ट्री अधिक डोळसपणे अभ्यासण्याची एक प्रेरणा पण याच्यामधून मिळेल. त्यासाठी परत एकदा आपलं अभिनंदन. आता माननीय आमदार साहेबांनी जे विषय या ठिकाणी मांडलेले आहेत आणि पुरातत्व विभागाशी पण आम्ही चर्चा करत होतो, काही आपल्याकडे मोठे प्रश्न आहेत, जसं की या सगळ्या पेरीफेरीमध्ये जो गाळ आहे तो मला असं कळलं की वीस बावीस फुटाचा असेल, किमान वीस फुटाचा तो गाळ आहे. तर तो गाळ काढणे असेल किंवा इथं लाईट आणि पाण्याची सोय असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. आता माननीय आमदार महोदयांनी आपले जे सांस्कृतिक मंत्री शेलार साहेबांकडे पाठपुरावा केलेला आहे, त्याची मीटिंग पण लवकर होईल, त्यामध्ये आम्ही हे प्रश्न मांडूच. परंतु आपल्या स्तरावरच्या ज्या काही गोष्टी, जसं होटेल महो महोत्सवाच्या धर्तीवर कंधार महोत्सवाचं साहेबांनी जे संकल्पना मांडली ती खूपच म्हणजे ते अचानक बोलले, मला माहीत नव्हतं ते असं काही बोलणार आहेत, कारण आम्ही दोनदा तीनदा चर्चा झाली. परंतु मला वाटतं की खूप चांगली संकल्पना आहे आणि हा आपण साधारणतः वारसा दिन असतो एप्रिलमध्ये, पण एप्रिलमध्ये जरा लवकर पण होईल आणि उन्हाळ्याच्या दिवसात करण्यापेक्षा आपण साधारणतः हिवाळ्यात कधीतरी डिसेंबर जानेवारीमध्ये या महोत्सवाचं आयोजन निश्चितपणे आपण करू, असा मी आमदार साहेबांना ग्वाही देतो. आणि निश्चितपणे त्या दृष्टी आपली लोकल आपला ग्रुप असेल, व्हॉट्सअप ग्रुप असेल, एक तयार करा आणि त्याचं मायक्रो प्लॅनिंग आत्तापासून आपण चालू करू, जेणेकरून आपल्याला मग डिसेंबर जानेवारीमध्ये चांगल्या पद्धतीने करता येईल. त्यासोबत पुरातत्व खातं पण आता पुढे आलेले त्यांचे अधिकारी इथं आहेत, परंतु जिल्हा स्तरावर महाराष्ट्र शासनाने आता जो नवीन जी आर काढलेला आहे गेल्या दोन तीन वर्षापासून, त्याच्यामध्ये गड किल्ले संवर्धनासाठी जिल्हा नियोजनमधून निधी देणं, त्यासाठी वेगळं हेड तयार केलेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये पण आपल्या स्तरावरून काही गोष्टी करता येतील. आता कुठल्या गोष्टी करायच्या किंवा हे काम जे आहे ते इतर कामासारखं नसतं, हे फार आर्किओलॉजीचं काम हे नाजूक काम आहे. त्यामुळं कुठलं काम करायचं, कसं करायचं यासाठी गायडन्स जे आहेत आर्किओलॉजिकल विभागाचे अधिकारी यांच्याशी आम्ही घेऊ आणि ती पण आम्ही तरतूद निश्चितपणे करू. हे पण मी आपल्या सर्व कंधारवासियांना त्याची ग्वाही देतो आणि निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आपण असंच काम करू. ही जी पॉझिटिव्ह एनर्जी तयार झालेली आहे ही अशीच आपण टिकून ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
कुठला इतिहास पाहायचा असेल तर इतिहासकालीन वास्तूंमधून तो इतिहास खूप चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांपर्यंत जातो आणि म्हणून हा किल्ला संवर्धनाचं काम करणं हे आपलं सर्व सर्वांचंच दायित्व आहे. म्हणून या ठिकाणी हा उपक्रम माननीय आमदार साहेबांच्या सूचनेवरून आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि जो माननीय मुख्यमंत्री साहेबांचा हंड्रेड डेजचा कार्यक्रम आहे त्या अंतर्गत आपल्या आजूबाजूच्या ज्या वास्तू आहेत ऐतिहासकालीन यांना पर्यटनाचा जो ओघ आहे पर्यटकांचा या ठिकाणी यावा आणि या ठिकाणचं पर्यटन वाढावं हाही त्यामागचा उद्देश आहे. तर हा किल्ला संवर्धनासाठी सर मागच्या शनिवारी आपण सुरुवात केली, त्याच्या आधी एक मीटिंग घेतली होती. त्या ठिकाणी बरेच पत्रकार बंधू आणि या ठिकाणचे बरेचसे नागरिक आणि पाची गावचे सरपंच उपस्थित होते. त्यानंतर असं ठरलं की दर शनिवारी हा किल्ला साफ करण्यासाठी एक टीम येणार आणि मग त्यासाठी इथलं जे पोलीस अकॅडमीचे जे भरतीचं काम करतात, विद्यार्थ्यांना तयार तयारी करून घेतात, ते दोन दोन्ही संचालकांनी या ठिकाणी मदत केली. शिवाय सर्व कॉलेजचे जे प्रिन्सिपल आहेत किंवा संस्थाचालक आहेत त्यांनी त्यांची टीम या ठिकाणी किल्ला साफ करण्यासाठी देण्याचं प्रॉमिस केलेलं आहे. तर आपण टप्प्याटप्प्याने घेतोय. पावसाळ्यापूर्वी साधारण हे काम करता येईल. एकदा पाऊस लागल्यावर मग थोडेसे अडचणी तयार होतात, पुन्हा हिवाळ्यामध्ये काम हाती घेता येईल. असं करून नांदेडचा जो नंदगिरीचा किल्ला आहे, जो ज्या पद्धतीने त्या ठिकाणी आता व्यवस्थापनाचं काम चालू आहे तसंच या ठिकाणी करण्याचा मानस आहे. तर अनेक चॅलेंजेस आहेत हे किल्ला साफ करताना. अगदी बांबू एवढाले साप पण या ठिकाणी आहेत, ते असताना पण ही जी तरुण मंडळी या ठिकाणी आहे तशा आपण सूचना करतो यांना सुरक्षितता ठेवून किल्ल्याचं संवर्धन चालू आहे. तर अनेक बाबी आहेत, अनेक मुद्दे आहेत किल्ल्याच्या अनुषंगाने. ते जसं याचं मॅपिंग होईल, गाळ काढणे आहे, इथे विजेचा प्रश्न आहे, पिण्याचा पाण्यासाठी सोर्सेस आहेत परंतु पाणी वापरत नाही, तर ते दोन्ही बारव खाली करून आपल्याला परत एकदा त्याचं पुनर्जीवन करून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर या या ठिकाणचं सुशोभीकरण आहे, एक चांगली गार्डन आतमध्ये आपल्याला करता येईल. मा मागे तहसीलची इमारत आहे, जुना महाल असल्यासारखा आहे तो, त्या ठिकाणी काही फाउंटन आहेत, त्या फाउंटनला पण पुनर्जीवित करता येईल.
मंडल अधिकारी कोण आहेत?
दिले सर, तालुक्याचे तहसीलदार रामेश्वर गोरे साहेब, पी I साहेब जाधव साहेब, या ठिकाणी मुंडे अकॅडमीचे संचालक, उपस्थित सर्व डॉक्टर्स, सर्व कार्यकर्ते, सर्व गटातील गट गटातील सर्व या ठिकाणी नागरिक, स्पेशली या ठिकाणचे ज्या पाच ग्रामपंचायत आहेत जवळच्या, कोटबाजार, धर्मापुरी वगैरे या ठिकाणचे सर्व सरपंच, या ठिकाणी उपस्थित सर्व विद्यार्थी. खरं म्हणजे सर हा किल्ला राष्ट्रकूटकालीन आहे, तिसरा कृष्णदेवराय यांच्या काळात बांधलेला आहे असा इतिहास आहे. आणि त्यानंतर जशा राजेशाह्या बदलत गेल्या त्या पद्धतीने या ठिकाणी राज्यकर्त्यांचे जे सुभेदार वगैरे होते त्यांनी हा किल्ला सांभाळला. ह्या किल्ला जर पाहिला तर महाराष्ट्रातले अनेक किल्ले आपण पाहतो, त्यापैकी सर्वात चांगला शाबूत असणारा हा किल्ला आजही अस्तित्वात आहे. आणि अगदी शहराच्या जवळ म्हणजे शहरात
लाईम प्लास्टरच आहे. प्लास्टर आहे.
मग त्यातून स्टेअर आहेत ना?
फारच मोठा किल्ला आहे. हो, किल्ला
असेल म्हणजे ते आता बॅक साईडला जाणंच झालं नाही, एवढं डेन्स झाड आहे ते सगळेच काढले तर आपण मागे दोन हजार अकरा बारामध्ये ही कंपाऊंड वॉल पूर्ण बांधून घेतली. हा, ही बाहेरून आहे ते ते हे दिसतंय हा, हा, ती आहे इंटॅक्ट आहे.
त्याच्यावर आहे. ती आहे.
पण हे जर वरचं काढलं तर ते होऊन
मग गाळ काढताना तुम्ही कुठल्या रूटनी वाहन जातील आपली?
तर इथे रॅम्प करता येईल, रॅम्प करूनच यावं लागेल.
झालं.
हो बघा, हे कशी हो बघा, वरून तोल गेला पडलं की शायनिंग मारायला जाऊन हाडं मोडायला कमरेचे.
हा.
हो. तयार आहे भरलं.
आधी
हो, येऊन मेंढाचे असं.
फक्त मी नाव घेतलं. हा.
हो. किल्ल्यावर तर
पोलीस कुठून?
पोलीस ठीक आहे, एक पाठीमागं
एकच राहते, एकच राहते पोलीस, एकच राहते.
एक राहते बंदूक आहे
ड्रायव्हर आणि पोलीस.
काय नेमकं कसं कशामुळे मनावर घेतलं एवढं काय म्हणजे?
गव्हर्नमेंटच घेतलं पूर्ण सगळे किल्ले, प्रत्येक किल्ल्याच.
प्रत्येक किल्ल्याचं घेतलंय का? महाराष्ट्रातले गड किल्ले संवर्धन.
आवश्यक घ्यावं.
कंधार आणि या संवर्धनासाठी आज दुसरा शनिवार आणि या दुसऱ्या शनिवारी कंधारचे अधिकारी, कर्मचारी आणि मुंडे अकॅडमीचे सर्व विद्यार्थी हे आज दुसरा शनिवार किल्ला या ठिकाणी स्वच्छता मोहीम या ठिकाणी जोरात चालू आहे. तर आपण आज या ठिकाणी सकाळी उपस्थित आहोत आणि आज या ठिकाणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि नांदेड जिल्ह्याच्या अ, मुख्य अधिकारी आणि अ- असे अधिकारी या ठिकाणी भेट देण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आणि आम्ही सर्वजण पत्रकार या ठिकाणी मन्याड वार्ता असेल किंवा समता मराठी नेटवर्क असेल, संपूर्ण मीडिया या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं आपण या ठिकाणी कार्याला पाहण्यासाठी उपस्थित आहोत. नमस्कार.